आज मी तुम्हाला सुकटची रेसिपी दाखवणार आहे. अगदी झटपट होणारी आहे. तुम्ही टिफिनसाठी करा किंवा मग घाईच्या वेळेत करा, खूप पटकनी होते आणि चमचमीत होते. एकदा तरी नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल याची गॅरंटी आहे. तर आता इथे कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला आधी सुकट भाजून घ्यायची आहे. ती भाजण्यापूर्वी मी काय केलं आहे, सुकट आधी पाखडून घेतलेली आहे, त्यानंतरनं त्यामध्ये निवडूनसुद्धा घेतली आहे, कारण की बहुतेक वेळा मातीचे कण वगैरे असतात, छोटे छोटे खडे असतात, तर व्यवस्थित निवडून घ्यायची आपल्याला. त्यानंतरनंच मग ती भाजायची आहे. आणि सुकट किती वेळ भाजायची, तर खूप जास्त वेळ भाजायची नाही कधीच, पूर्ण लाल होईपर्यंत नाही भाजायची, फक्त गरम करायची आपल्याला तिला. तर एक मिनिटभर फक्त ती कढईमध्ये बारीक गॅसवरती भाजून घ्यायची. आता सुकट काढून घेतलेली आहे आपण. ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, बहुतेक लोकांची भाजी बघा अशी कोरडी कोरडी वाटते सुकट केल्यावरती, तर तसं होऊ नये म्हणून ह्यामध्ये पाणी घालायचं. एका पाण्याने ही सुकट धुवून घ्यायची, त्यानंतरनं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं परत आणि एक ते दीड मिनटं ही पाण्यात तशीच ठेवायची आणि मग सगळं पाणी निथळून घ्यायचं. आता कढईमध्ये मी तेल टाकते आहे. हे तेल तळण्यासाठी वापरलेलं पूर्वी, त्यामुळे त्याचा कलर असा दिसतोय. तर इथे अडीच चमचे मोठे तेल घेतलेले आहे मी. नॉनव्हेजच्या भाज्यांना शक्यतो तेल लागतं, त्यामुळेच त्या चमचमीत आणि छान होतात. त्यानंतरनं लसूण पाकळ्या ठेचून घालायच्यात, चिरून घातल्यात तरी चालेल, पण ठेचून घातल्यामुळे त्याचा अर्क जास्त उतरतो भाज्यांमध्ये. आणि इथे तीन मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. मी नंतरनं अजून मसालेसुद्धा वापरणार आहे, त्यामुळे मिरच्या कमी घेतल्यात. कोणते कोणते मसाले वापरणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, चार मिनिटाचा, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्की करा. तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब, एक एक कमेंट हे नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं असतं. लाईक करायला एक सेकंदही लागणार नाही, त्यामुळे प्लीज लाईक नक्कीच करा. कांदा टाकला आहे, कांदा परतून झालेला आहे छान आपला. कांदा व्यवस्थित परतल्यानंतरनं टोमॅटो घालायचा आहे आपल्याला आणि पुन्हा दोन्ही एकत्र परतून घ्यायचे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला पुन्हा हे परतत राहायचं आहे. बारीक गॅस ठेवायचा, लक्षात घ्या, गॅस मोठा करायचा नाही. तर आता हे बघू शकता तुम्ही, कांदा व्यवस्थित परतून झाला आहे, टोमॅटोसुद्धा शिजला आहे. आता सुके मसाले घालायचे. आधी हळद घातली आहे, त्यानंतर ना लाल तिखट घातलं आहे, मग बेडगी मिरची पावडर आणि नंतर मटण मसाला घालायचा आहे आपल्याला. मी आधी मिरच्या घातलेल्या होत्या, त्यामुळे मग लाल तिखट आपण कमी घातलेले आहे. तुम्ही हवं तर फक्त लाल तिखट घालू शकता, मिरच्या स्किप करू शकता किंवा मिरच्या घालून लाल तिखट स्किप करू शकता. पण लाल तिखट पण घातल्यामुळे आणि बेडगी मिरची पावडरमुळे खूप छान असा कलर येतो आपल्या चटणीला, त्यामुळे मी दोन्ही वापरलेले आहे. आणि मिरचीमुळे छान होते सुकट, असं मला तरी पर्सनली वाटतं. तुम्ही नाही घातलीत तरी चालेल. त्यानंतरनं जी आपण धुवून घेतलेली सुकट होती ती घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचं.
सुकट आधी धुवून घेतल्यामुळे ती रसाळ होते खूप आणि खाताना भाजी छान लागते. त्यामुळे तुम्हाला जर हवं असेल की अजून थोडा ओलावा हवा आहे त्यात वगैरे, तर तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता. आता झाकण ठेवायचं आहे एक दीड मिनटासाठी आणि मग झाकण काढून पुन्हा एकदा सुकट हलवून घ्यायची. असं आपण तीन ते चार मिनटं करायचं, म्हणजे दोन ते तीन वेळा झाकण ठेवायचं काढायचं, ही प्रोसेस करायची. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज एक लाईक नक्की करा माझ्यासाठी. अजूनही काही जिन्नस ॲड करायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. खूप सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवत असते मी. तर जो राहिलेला जिन्नस आहे तो म्हणजे कोथिंबीर. ज्या कोथिंबीर नसेल तर मला तरी वाटतं कोणती डिश म्हणजे पूर्ण होऊच शकत नाही. कोथिंबीरने खूप छान असं त्याचं रूप खुलून येतं कोणत्याही डिशचं. तर कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी आणि सुकट झालेली आहे आपली. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर माझ्यासाठी एक लाईकसुद्धा नक्की करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.